हॅलो स्टुडंट्स, इयत्ता दहावी मराठी अक्षर भारती या पुस्तकातील कविता क्रमांक दोन संतवाणी योगी सर्वकाळ सुखदाता ह्याचा आपण लास्ट व्हिडिओमध्ये वर्णन तर पाहिलेलंच आहे. संत एकनाथांनी जी योगी पुरुष आणि पाण्याची तुलना केली आहे, त्याचप्रमाणे आज आपण बघणार आहोत याची प्रश्नांची उत्तरं. प्रश्न क्रमांक एक, खालील चौकटी पूर्ण करा. अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी चकोर, पिलांना सुरक्षितता देणारे पक्षिणीचे पंख, स्वतःला मिळणारा आनंद स्वानंद तृप्ती, व्यक्तीला सदैव सुख देणारा योगी. प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृती पूर्ण करा. योग्याचे मृदुत्व सर्वांशी त्याप्रमाणे, पिलियांसी पक्षिणीच्या पंखासारखी, जीवांसी पाण्यासारखे, चंद्रकिरण चकोराशी. प्रश्न क्रमांक तीन, खालील तक्ता पूर्ण करा. योगी पुरुष आणि जीवन पाणी यांच्यातील फरक स्पष्ट करा. योगी पुरुष त्याच्यातील फर्स्ट पॉइंट सबाह्य निर्माळ करतो. जीवन काय करते? पाणी वरवरचा मळ धुते. योगी पुरुष स्वानंद तृप्ती देतो. पाणी काय करते? तहान शमवणारे क्षणाचे सुख देते. पॉइंट तीन, आत्मज्ञानाने उद्धार करतो. पाणी फक्त अन्नदान करते. खालील शब्दांसाठी कवितेतील समानार्थी शब्द शोधा. जीभ रसना, पाणी जल, गोडपणा मधुरता, ढग मेघ. प्रश्न क्रमांक पाच, काव्य सौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करा. यामध्ये काय म्हटलेलं आहे? तैसे योगी यासी खालुते येणे जे इही लोकी, जन निववी श्रवण कीर्तने निजज्ञाने उद्धरी. काय म्हटलेलं आहे? आकाशातील ढगातून पाणी खाली मातीवर येते, त्यामुळे त्यातून अन्नधान्य निर्माण होते. त्याप्रमाणे योगी पुरुष जेव्हा धर्तीवर अवतरतो, म्हणजेच जेव्हा तो इहलोकात जन्म घेतो, तेव्हा त्याच्या बोलण्याने, ते बोल ऐकण्याने लोकांची मने तृप्त होतात. योगी पुरुष आत्मज्ञानाने लोकांचा उद्धार करतो. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश असा आहे की योगी पुरुष तप करून आत्मज्ञान प्राप्त करतो आणि त्या आत्मज्ञानाची शिदोरी तो जनमानसात श्रवण कीर्तनाने वाटत असतो. म्हणूनच योगी पुरुषाच्या संगतीने संसारातील दुःखे निवारण करण्याचे आत्मिक बळ आणि मनशांती मिळते, असा संदेश आपल्याला या अभंगातून मिळतो. पुढचा प्रश्न बघा, योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. बघा, संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष व पाणी यांची प्रस्तुत अभंगात तुलना केली आहे. योगी पुरुषाचे श्रेष्ठत्व ठसवले आहे. योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे सांगताना ते म्हणतात, पाणी हे वरवरचा मळ धुवून टाकते, परंतु योगी सर्व लोकांचे मन आतून बाहेरून निर्मळ करतो.
पाणी एका वेळची तहान भागवते. योगी पुरुष हा सर्वांसाठी सर्व काळांमध्ये सुख देणारा सज्जन आहे. पाण्याचे सुख तात्पुरते आहे, पण योग्याने दिलेल्या सुखात विकृती नाही. योगी पुरुष सर्वांना अक्षय परमानंद देतो. पाण्याची गोडी फक्त जिभेपुरती मर्यादित असते, परंतु योग्याच्या आत्मज्ञानाची गोडी सर्व लोकांच्या सर्व इंद्रियांना शांत करते. पाण्याने माणसाची पोटाची भूक भागते, परंतु योगी पुरुष श्रवण कीर्तनाने माणसांच्या मनाचे पोषण करतो. अशा प्रकारे योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे संत एकनाथांनी अनेक उदाहरणांमधून पटवून दिले आहे. पुढील प्रश्न, योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. पाणी हे मानवाला जीवनदायी आहे. प्राणीसृष्टी व वनस्पतीसृष्टी पाण्यामुळेच जिवंत राहते. पाणी माणसाची तहान तर भागवतेच, परंतु पोटाची भूकही शमवते. पाण्यामुळे धर्तीवर अन्नधान्य पिकते. पशुपक्ष्यांना पाण्यामुळे चारा मिळतो. पाण्यामुळे साऱ्या निसर्गात चैतन्य संचारते. सारी सृष्टी तरारून उठते. अशा प्रकारे पाणी हे मानवासाठी सामाजिक कार्य करते. योगी पुरुष हा या मृत्यूलोकात जन्म घेतो, तपसाधनेने आत्मज्ञान प्राप्त करतो. त्या आत्मज्ञानाची शिदोरी तो लोकांमध्ये श्रवण कीर्तनाने वाटतो. सर्वांना तो नेहमी सर्व काळ सुख देतो. इंद्रियांचे ताप हरण करून त्यांना अक्षय आनंदाची ठेव अर्पण करतो. योगी पुरुषाच्या आत्मज्ञानाने माणसाची मने निस्वार्थी व निर्मळ होतात. अशा प्रकारे योगी पुरुषही सामाजिक कार्य करतो. लवकरच आपण पुढील प्रश्नांकडे भेटू. Thank you.